जोगेश्वरीला भैरवनाथाच्या जोगेश्वरीला नाथाच्या जोगेश्वरीला भैरवनाथाच्या जोगेश्वरीला.
हमारे गांव में है ना, पड़ोस में गोंधळ जागरण गोंधळ करके पूजा रहती है, तो मुझे पता नहीं, तो हम लोग वही उसमें ही देखने के लिए आए हैं कि यहाँ क्या क्या होता है। मैं तो बहुत ही ज़्यादा तो मुझे तो बहुत, मैंने यूट्यूब पे देखा था, तो मुझे देखने का आज मौका मिला है लाइव, यानी देखे कि ये गोंधळ जागरण होता क्या है। तो एक्चुअली क्या होता है ना, जो नई शादी होती है ना, तो उन लोग में ऐसा रहता है मीन्स कि शादी से पहले या शादी के बाद आरसा देवी और खंडेराव की पूजा करते हैं और रात भर जागरण करते हैं। तो वही देखने आई हूँ, तो आगे और भी बहुत मज़ा आएगा, तो मिलके देखते हैं और करते हैं गोंधळ जागरण। और गाइस ये लोग मेरा वीडियो बिगाड़ने वाले, ये लोग सभी लोग हैं जो वीडियो ही नहीं बनाने दे रहे। ये इसे ध्यान से देखिए, इस चेहरे को, इस चेहरे को ध्यान से देखिए।
हिरव पाताळ नेसली हो मायगने अंबाबाई, हिरव पाताळ नेसली हो मायगने अंबाबाई, हिरव पाताळ नेसली हो मायगने अंबाबाई, गडबडली अंबाबाई हो मायगने अंबाबाई, गडबडली अंबाबाई हो मायगने अंबाबाई, गडबडली अंबाबाई हो माय
आणि हे बघ, सगळ्यांना क्रॉस करून घरात.
jejuri रे वाघोबा, सोन्यानी jejuri रे वाघोबा, देवाने सोन्यानी सोन्यानी jejuri रे वाघोबा, सोन्यानी jejuri रे वाघोबा, सोन्यानी सोन्यानी jejuri बा तुझ्या गडाला नवलाख पायरी रे वाघोबा, नवलाख पायरी रे वाघोबा, गडाला नवलाख पायरी रे वाघोबा, तुझ्या गडाला नवलाख पायरी रे वाघोबा, रे वाघोबा, नवलाख पायरी रे वाघोबा, तुझ्या गडाला नवलाख पायरी रे वाघोबा, तुझ्या धनगर वाड्यात घुसला ग देवा, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला ग देवा, धनगर वाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग देवा, धनगर वाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग देवा, धनगरच्या वाड्याला मारू.
घोड्याला गेला बानूच्या वाड्याला. सांग बाई मला टाकील घोड्याला. सांगू ग बेड्याला मला टाकील घोड्याला. सांग बाई मला टाकील घोड्याला. माझ्यावरी रुसला ग देवा, माझ्यावरी रुसला, माझ्यावरी रुसला ग देवा, माझ्यावरी. अरे बानूच्या नादी बसला ग देव धनगर वाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव धनगर. देव जातीचा गवानी सवत धनगराची बाणी. जातीचा गवानी सवत धनगराची बाणी. जातीचा बाणी जातीचा वाणी सवत धनगराची बाणी. लागू नाही जगानी म्हणे होती ग माझी राणी. लागू नाही जगानी म्हणे होती ग माझी राणी. लागू नाही जगानी म्हणे होती ग माझी राणी. लागू नाही घरात जाऊन धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी बसला ग देव धनगरवाड्यात घुसला. घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर. घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर. घेऊन म्हातारा झाला बानूचा चाकर. बसला ग देव धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला. आनंद मोठा मनगर खंडेराव, मला आनंद मोठा न मनगर खंडेराव, मला आनंद मोठा मनगर खंडेराव. कल्याण मोठा न पालवी देव, आई कल्याण मोठा देव, लई कल्याण मोठा न पालवी देव, लई कल्याण मोठा. गडबडली अंबाबाई हो.
काय काय हा चिमटा नाही सोडा नाही काय मी डोळ्याला माहित आहे तिकडं अजिबात नाही. हा चिमटा सोडा म्हणे.
पुरणपोळी तूप आहे साजूक, पुरणपोळी तूप आहे साजूक, शुभ शुभमराव आहे नाजूक.
आणि त्यानेच घ्यायला
सोडे बोंबले सोडे मांदली.
आपल्याला एकच येते, ते मला येत पण नाही.
आज केली आपण.
सगळ्यांचं नाव येते अं, तोंडातून,
हे तसं काही पण येत होतं.
हा आम्ही ऐकलंय ऐकलंय.
अश्विनीचं नाव येत हृदयातून.
अरे हृदय येतं.
मी पण राईस देखो गाइस,
भवानी माते, जगदंबे माते जय, भैरवनाथ महाराज की जय, बोल खंडेराव महाराज की जय, जनार्दन स्वामी महाराज की जय, गोमोनगिरी महाराज की जय, योगेश्वर भगवान की जय, बोले सब संतन की जय, गुरुवर्य किसन महाराज की जय।
आरती करोनी आरती शारदा पतिका मंगला.
का ए, आई वडील सुद्धा माझ्या आनंदात आहे.
म्हातारा म्हातारी विचारलंय, तुमची म्हातारी शाळेत जाती का?
अरे अरे भाऊ, पाय समजून म्हातारी शाळेत जाती का?
तिला समुद्रात नेऊन दाबू का? म्हातारी शाळेत म्हातारीचं वय शाळा जायचं.
अरे आईचं कुठं वय का बाबा? शुभमला घेऊन अशोक स्तंभ रुंटा हायस्कूलला जाती.
जाते यांची म्हातारी शाळेत उलटा बसून.
अरे उंचावर नाही, रुंटा हायस्कूल. एक हातात दप्तर, दुसऱ्या हातात
रुंटा रुंटा हायस्कूल शाळेचं नाव आहे. अरे बाबा इकडे, अरे का जाती, कशाला जाती? हा
एक हातात
आपल्या एक शुभम चव्हाण आहे ना घरी, तसा यांचा पण एक शुभम चव्हाण आहे.
हो,
एक हातात दप्तर, दुसऱ्या हात
दप्तर.
दप्तर, क्वार्टर,
दुसऱ्या हातात
ए, ए, क्वार्टरचं नाव नको घेऊ, वॉटर म्हण, वॉटर.
पाण्याची
हा, पाण्याची.
का जाते माहिती?
का जाते?
एक दिवस भात भेटतो, एक दिवस दुसरा शिरा, तिसऱ्या दिवशी
भात, शिरा, उकडेल अंड्याचे टरफल, याच्या पापड मिरची आवडत म्हणून
देवाचा गंधाला गणासोबत गवळण झाली.
झालं. झाली बाई.
देव बोलवायचे जागरण आला.
हा,
तेहतीस कोटी देव या ठिकाणी बोलवायचे.
खरी गोष्ट आहे.
आपण jejuri ला का जातो, देवाचं जागरण का करतो, या सर्व भाविकांना कळलं पाहिजे.
का जातोय, का करतो?
पहिला khandoba पालीचा,
पालीचा,
नंतर jejuri.
जेजुरीचा.
हवालदार साहेब पालीचा khandoba jejuri ला कसा आला?
बोला. म्हणजे हे तुम्हाला माहित नाही.
नाही दादा,
बरं झालं मला विचारलं शहाण्या माणसाला.
तू शहाणा आहे का?
नाही,
पालीचा khandoba jejuri ला कसा आला?
अहो टाटा सुमो करून आला.
ए, ए, टाटा सुमो.
ए, टाटा सुमो, टाटा सुमो करून आला देव.
ए, ते जाऊ दे.
देव टाटा सुमो करून आला भाऊ.
अरे तू काय मध्ये मध्ये बोलतो?
काय बोलतो भाऊ?
आमच्या तिथला बारागाव पिंपरीचा पानसऱ्याचा खंडू टाटा सुमो करून गेलता म्हणून मी सांगतो.
खंडू
तुला पानसरेचा विचारला नाही, पा-, पालीचा khandoba
मग हा तो कोणत्या नार्यानं पाहिलाय बुवा?
देव jejuri ला आला कसा हे लक्ष देऊन ऐका.
कसा? अय टाटा सुमो नाही,
मग देव युटिलिटी करून आलता.
उटिलिटी.
हा.
अरे आज इड तर तुला मस्त बाकराचं मटण भेटलं आणि काय म्हणतो तू उटिलिटी करून आला.
हा, मग काय झालं?
अहो दोन महिने खाऊ खाऊ या असा होता असा झाला पा.
पुढच्या मल्हारी,
हे चंदनपूरच्या मल्हारी,
हे धुळ्याच्या एकवीरा माता,
हे धुळ्याच्या एकवीरा माता, हे धनदाई माता, हे म्हाळसा माता, हे जागरण
हे धनदाई माता, हे म्हाळसा माता, हे जागरण आम्ही मनापासून केलंय.
आम्ही मनापासून केलंय.
काही अन्याय घडला असेल,
काही अन्याय घडला असेल पदरात घे.
पदरात घे, आई वडील सुखाचे राहू दे,
आई वडील सुखाचे राहू दे,
बाळ गोपाळाला सुख दे,
बाळ गोपाळाला सुख दे, चव्हाण परिवार सुखाचा राहू दे.
चव्हाण परिवार सुखाचा राहू दे, कुठलं विघ्न येऊ देऊ नको,
कुठलं विघ्न येऊ देऊ नको.
हे jejuri च्या खंडेराया,
हे jejuri च्या खंडेराया, हे जागरण
हे जागरण आम्ही मनापासून केले.
आम्ही मनापासून केलंय.
काही चुकलं असेल आम्हाला क्षमा कर,
काही चुकलं असेल आम्हाला क्षमा कर.
आम्ही दोघं पती पत्नी
आम्ही दोघं पती पत्नी अशी शपथ घेतो,
अशी शपथ घेतो, गोड गोड एक नाव घेतो.
गोड गोड एक नाव.
बोल, सारखा बोल.
Like, subscribe, comment.